नमस्कार सर, कसे आहात तुम्ही?
नमस्कार. मजेत.
सर, भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्ताने letsup आणि I love नगर घेऊन आले सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम. या उपक्रमाअंतर्गत आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारू इच्छितो.
विचारा ना.
सुरू करूयात.
येस.
सर, नगरमधील तुमची सर्वाधिक आवडती ऐतिहासिक वास्तू कोणती?
नगरचा भुईकोट किल्ला.
सर, आजच्या युगात शिक्षण पद्धती नेमकी कशी असावी असं तुम्हाला वाटतं?
विद्यार्थ्यांचं कल्याण करणारी असावी, त्यांना रोजगार मिळा मिळणारी असावी आणि त्यांनी जास्तीत जास्त कौशल्य त्यांना मिळतील या पद्धतीने शिक्षण पद्धती असावी.
सर, नगरची विशेष ओळख म्हणजे काय?
नगरची विशेष ओळख ही नगरची भाषा, नगरी भाषा.
सर, आता तुम्ही नगरच्या भाषेबद्दल बोललाच आहात, तर बोली भाषेतील तुमचा आवडता शब्द कोणता?
लय भारी.
सर, स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा काय संकल्प आहे?
स्वातंत्र्य दिनानिमित्त मी एवढंच सांगेल की स्वातंत्र्य हे आज देशाच्या प्रत्येक नागरिकाला मिळालेलं नाही. हे स्वातंत्र्य ज्यावेळेस प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचेल त्याच वेळेस खऱ्या अर्थानं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि मला खात्री आहे की ते स्वातंत्र्य शेवटपर्यंत पोहोचेल.